कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील कुंभारवाडा येथील सामाजिक कार्यकर्त्या रसिका राकेश खेडेकर यांची कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशच्या प्रदेश महिला अध्यक्षपदी सर्वानुमते बिनविरोध अभिनंदनीय निवड करण्यात आली. रसिका खेडेकर या खेडच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत असून महाराष्ट्र राज्यातील कुंभार समाजातील सर्व बंधू आणि भगिनींना अभिप्रेत असणारी संघटना बांधणीसाठी प्रयत्नशील आहेत. कुंभार समाज सामाजिक संस्था बळकटीकरणासाठी व मजबूत करण्यासाठी संस्थेचे ध्येय धोरण सर्वसामान्य कुंभार समाजाच्या घटकांपर्यंत पोहोचवण्याचे व त्यांच्या उत्कर्षासाठी सौ खेडेकर यांचे कायम सहकार्य असते. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष सतीश दरेकर व प्रदेश अध्यक्ष रमाकांत प्रभाकर क्षीरसागर यांनी त्यांची प्रदेश महिला अध्यक्षपदी निवड केली आहे. खेडेकर यांचे सर्वच स्तरावरील मान्यवरांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.